स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर काल मी एक व्हिडिओ टाकला होता की गुरुचरित्र पारायणाची तयारी चालू आहे. तर त्या व्हिडिओखाली भरपूर जणींनी कमेंट केल्या की आम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तर ते पारायण कसे करतात काय याची माहिती द्या म्हणून. तर मी आज तीच माहिती तुमच्यासाठी घेऊन आली आहे की गुरुचरित्र पारायण कसे करायचे. अगदी सोपे आहे. ठरवलं ना की गुरुचरित्रामध्येच दिलेलं आहे की मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. तर गुरुचरित्र पारायण हा एक असा दिव्य ग्रंथ आहे, आपला पाचवा वेद मानला जातो. आणि दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण कसे करायचे, तर दत्त जयंतीचे पारायण ह्या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते चार डिसेंबर पर्यंत आपला दत्त सप्ताह आहे. प्रत्येक केंद्रामध्ये हा सप्ताह करण्यात येतो. तर आता केंद्रामध्ये तर पारायण होतील, पण आपण घरी कसे करायचे, ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाहीये त्यांच्यासाठी ही सगळी माहिती आहे. तर तुम्ही अठ्ठावीस तारखेलाच गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. जे केंद्रात सुरू होईल तेव्हाच आपलं घरचंही पारायण सुरू होईल. तुम्ही तुमचा मासिक धर्म वगैरे चेक करूनच बसा, कारण की मध्येच डेट वगैरे यायला नको, म्हणून तुम्ही तुमचं गुरुचरित्र पारायण त्यावेळे त्यावेळेने ॲडजस्ट करू शकता. तर आता गुरुचरित्र पारायण करायचे कसे? सगळ्यात पहिले जगाच्या पाठीवरती कुठलंही संकट असो, कुठलेही संकट म्हणतीये मी, कुठल्याही अडचणी, कुठल्याही इच्छा, ह्या गुरुचरित्र पारायण पारायणामध्ये ह्या ग्रंथात एवढी ताकद आहे की त्या समस्या सोडतात. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की मी एक वर्षभर गुरुचरित्र पारायण प्रत्येक महिन्याला केलं आई होण्यासाठी. आणि आई होण्यासाठी गुरुचरित्र पारायणाचा मला खूप मोठा आशीर्वाद भेटला आहे. माझ्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र पारायणाचा चमत्कार झाला आहे आणि आज मी एका गोंडस मुलाची आई आहे. तर हा चमत्कार फक्त गुरुचरित्र पारायणामुळे झालेला आहे. फक्त यामध्ये एवढं आहे की आपलं मन निर्मळ पवित्र ठेवून हा ग्रंथ वाचायचा. आता याचे नियम काय, तर सर्वात अगोदर स्त्रियांनी कोणतं गुरुचरित्र वाचावं, तर हे गुरुचरित्र दिंडोरी प्रणित आहे आणि हेच आपल्याला करायचं आहे. जे मोठं मूळ गुरुचरित्र आहे ते स्त्रियांना वाचायला चालत नाही. तर हे आपल्या गुरुमाऊलींनी सगळ्यात सोपं गुरुचरित्र आपल्यासाठी दिलेलं आहे. तर याला तीन तास सहज लागतात वाचायला, जर व्यवस्थित वाचलं तर. आणि जर तुम्ही घाई गडबडीत वाचलं तर मग तुमच्या वाचण्याच्या स्पीडने आहे. मला तीन तास कंप्लीट हे गुरुचरित्र वाचायला लागतात दररोजचे अध्याय, जे अध्याय अध्यायानुसार कमी जास्त टाइम होत राहतो. तर आता हे गुरुचरित्र पारायण करायचे कसे? गुरुचरित्र पारायण करण्याच्या अगोदर जर आता आपलं पारायण अठ्ठावीस नोव्हेंबरला सुरू होणार आहे, तर सत्तावीस नोव्हेंबरला आपल्याला चार कुत्री दोन गायींना जे आपण चाणके करतो पुऱ्यांसारखे ते खाऊ घालायचे आहे. त्यांना पोळी किंवा काही तुम्हाला जे वाटेल ते खाऊ घालायचे, पण सहसा चाणके सांगितलेले आहे, हे खाऊ घालायचं. आता गुरुचरित्र पारायणाच्या तयारीच्या अगोदर सगळं जी रूम आहे, तुम्ही जिथे गुरुचरित्र पारायणाला बसणार आहात ती सगळी रूम आपल्याला स्वच्छ कर करायची आहे, ती जागा पवित्र करायची आहे. आपण जेवढं आपलं मन पवित्र ठेवतो तेवढंच गुरुचरित्र पारायणाची जी जागा आहे ती पवित्र ठेवायची आहे.
हे केल्यानंतर ज्या दिवशी गुरुचरित्र पारायण करणार, हे गुरुचरित्र पारायण तुम्ही तीन वाजेपासून ते चार वाजेपर्यंत वाचू शकता. चारच्या नंतर गुरुचरित्र पारायण वाचायला चालत नाही. आणि दिवसभरामध्ये बारा ते साडेबारा गुरुचरित्र पारायण वाचायचं नाही. हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाइम असतो. ह्यावेळी आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचायला चालणार नाही. आता अध्याय यामध्ये दिलेलाच आहे. तुम्ही गुरुचरित्र ही जी पोथी घ्याल त्या त्यामध्ये तुम्हाला किती अध्याय वाचायचे आहे हे सगळं इथे दिलेलं आहे. पहिला दिवस एक ते नऊ अध्याय, दुसरा दिवस दहा ते एकवीस, तिसरा दिवस बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस तीस ते पस्तीस, पाचवा दिवस छत्तीस ते अडतीस, सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातवा दिवस त्रेचाळीस ते पण एवढे अध्याय आपल्याला वाचायचे आहे. यामध्ये तुम्हाला नियम अटी दिलेला आहे. तरी मी सांगते की पहिला नियम की आपल्याला पर अन्न घ्यायचं नाहीये. आपण घरामध्ये जर पुरुष करणार असेल तर आई, पत्नी, मुलगी यांच्या हातचं तुम्ही खाऊ शकतात, पण परान्न बाहेर तुम्ही खाऊ शकत नाही. जे मेसमध्ये राहतात त्यांना पर्याय नाहीये, तुम्ही तिथे पैसे देऊन खाऊ शकतात. जे बाहेर खातात त्यांना काहीच पर्याय नाही अशा लोकांना. दुसरा नियम की धूत वस्त्र घालायचे आहे. असं म्हणतात की सोहळ्या ओळ्यात पारायण करायचं. तुमच्याकडे फक्त धूत वस्त्र पाहिजे, धुतलेले वस्त्र तुम्हाला घालायचे आहे. आणि बायकांनी स्पेशली साडी घालून साडी घालूनच हे पारायण करायचं आहे. हातात एक एक का होईना तुम्हाला बांगडी ठेवायची आहे, कपाळाला कुंकू ठेवायचं आहे, डोक्यावर पदर, हे सगळं करूनच गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर नियम पाळूनच करा. नियमांची भीती नाही बाळगायची, पण नियम पाळून गुरुचरित्र पारायण जर केलं त्याचे फळ अधिक असतं. हा झाला नियम, परान्न खायचे नाहीये. कुणाच्या अंत्यसंस्कारासाठीही आपल्याला जायचे नाहीये. जर पुरुष करत असतील तर नखे दाढी हे पण करायचं नाहीये. आणि आता मी कसं करते गुरुचरित्र पारायण, आणि अजून एक नियम, कांदा लसूण तामसिक अन्न खायचं नाहीये. आता बऱ्याच जणांनी मला मागच्या वेळी प्रश्न विचारला होता, बिस्किट वगैरे खायचे का? तर बिस्किट वगैरे ही आपण बाहेरूनच आणतो, त्यामुळे तेही खायचं नाहीये. एकच धान्य खायचं आहे. तुम्ही पोळी खाल्ली तर पोळीच खा किंवा भाकर वगैरे खाल्ली तर भाकरच खा. सातही दिवस भात खायचा नाहीये, एकच धान्य कोणतंही तुम्हाला खायचं आहे. तर हे असे नियम आहे. ज्या दिवशी पारायणाला बसणार आहात, जर तुमच्या घरामध्ये जागा थोडी असेल तर फक्त तुम्ही ग्रंथपाठावर मांडा आणि पारायण करा. पारायणाच्या अगोदर संकल्प करायचा आहे. संकल्पाचा व्हिडिओ करेल मी. संकल्प करायचा, स्वामी स्तवन वाचायचं, गणपती अथर्व शीर्षक वाचायचं, गायत्री मंत्र एक माळ, स्वामी समर्थ एक मंत्र एक, एक माळ आणि मग तुमच्या अध्यायाला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि रोज रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचणं कंपल्सरी आहे. ते कशासाठी की आपल्या गुरुचरित्र पारायणामध्ये होणाऱ्या चुका, ज्या काही आपल्याकडून नकळत पाप होतात ते कमी करण्यासाठी विष्णू सहस्रनाम आपल्याला वाचायचं असतं. आणि गुरुचरित्र पारायण हा एक असा दिव्य ग्रंथ आहे ज्याचे तुम्ही पारायण केल्याने तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी, नोकरीविषयक असो, संततीविषयक असो, तुमचं घर होत नाहीये, जगाच्या पाठीवर कुठलीही समस्या असो, ती फक्त आणि फक्त गुरुचरित्र पारायणाने संपते. दत्त महाराज साक्षात त्या ठिकाणी असतात जिथे गुरुचरित्र पारायण चालू आहे तिथे. आणि तुम्ही जेव्हा पूजा मांडणी कराल, तुम्हाला बसण्यासाठी एक आसन असतंच, तर एक दत्त महाराजांना बसण्यासाठी आपल्याला एक आसन ठेवायचं आहे.
जेणेकरून महाराज तुमचं ऐकण्यासाठी येतात. आणि जिथे गुरुचरित्र पारायण चालू असते तिथे सूक्ष्म रूपामध्ये दत्त महाराज असतातच. म्हणजे आपल्याला अशी भावना ठेवायची की महाराज साक्षात आपलं पारायण वाचताय आणि एवढं मन देऊन ते पारायण करा की तुम्ही. आता राहिला प्रश्न मधी उठायचं का? आता ज्यांना माझ्यासारखं लहान बाळ आहे त्यांनी त्यांना उठावंच लागणार, कारण की बाळ काही तीन तास कम्प्लिटली झोपणार नाहीये. तुम्ही गॅप गॅपनी सुद्धा गुरुचरित्र पारायण वाचू शकता. म्हणजे थोडं गॅप घेऊन, म्हणजे आता तुम्ही बसलात आणि बाळ उठलं मध्येच, तर तुम्ही जिथे वाचणं सोडलं होतं तिथूनच परत बाळाला फीड वगैरे करून तुम्ही वाचू शकतात. तर एवढं आपल्याला करायचं आहे. आणि या तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की दत्त जयंतीचा सप्ताहामध्ये सगळ्यांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करा आणि दत्तकृपेचा लाभ घ्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर तेही नक्की सांगा. आणि राहिला प्रश्न उद्यापनाचा, तर उद्यापनाला असं म्हणतात की एक जोडपं जेव घालायचं असतं. यामध्ये दिले की मेहुणे जेव घाला, पण एक जोडपं तुम्ही जेव घालू शकता. दत्त महाराजांना पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा, आरती करायची, साडेदहाला आरती करायची. आरती दररोज करणं आहे तुम्हाला, सकाळ संध्याकाळ आरती पण करायची आहे. आणि शेवटच्या दिवशी उद्यापनाला जे अध्याय आहे ते वाचायचे, साडेदहाची आरती करायची आणि त्यानंतर तुम्ही एक जोडपं जेव घालू शकता. तुम्हाला यथाशक्ती त्यांना जे देता येईल ते देऊ शकता, वस्त्रे पण देऊ शकतात किंवा आपल्या यथोइच्छित जे द्यायचं ते हे द्यायचं आहे. तर असो असा तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचा संपूर्ण सोहळा आहे तो करायचा आहे. तर आशा करते सगळे गुरुचरित्र पारायणाचं पारायण करतील आणि स्वामी कृपे दत्तकृपेचा लाभ घेतील. श्री स्वामी समर्थ.